Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी आज प्रत्येकच पक्ष हा रिंगणात उतरलाय प्रचारासाठी आणि आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 10 मध्ये, जिथे भाजपाकडून सर्वसाधारण प्रवर्गातून ड मधून सागर मुर्तडकर यांच्यासोबतच बसपा आणि शिवसेना या ठिकाणचेही उमेदवार आहेत, ज्यांच्यामध्ये टफ फाईट आपल्याला पाहायला मिळतेय. आज आपण प्रभागातील नागरिकांना विचारणार आहोत की त्यांचा नेमका कौल प्रभाग क्रमांक 10 मधून कोणाकडे आहे. चला पाहूयात.
पण ह्यांनी पदावर नसताना सुद्धा बरेचसे कामं केलेत.
कोणी?
सागर मुर्तडकर यांनी. परत मुंजोबाचं मंदिर आहे आमच्या इथं, त्याचं चांगलं बांधकाम केलं स्वखर्चाने, कोणाचं पाठिंबा नाही काय नाही, त्यांच्या स्वखर्चाने केलं नाही का.
आतापर्यंत आमचं काही काम केलेलं नाही. आता जे मुर्तडकर होते भाऊ आमचे, त्यांनी आम्हाला राशन कार्ड करून दिलं. अजून तुम्हाला सांगते, आधार कार्ड काढून दिले, ते सगळं मोफत मध्ये कुपन करून दिले.
सगळे निवडणुकीपुरते हात जोडायला येतात. पद नसतानाही सागर मुर्तडकरनी हे सगळे कामं नियोजन लावलेले आहे.
बर.
पण कुणी लक्षच देत नाही ना बाकीचे.
आणि आत्ता जे आमच्या वार्डला जे उभे आहे सागरभाऊ मुर्तडकर, तर ते नुसते या वार्डला उभे म्हणूनच नाही, तर त्यांचं सगळीकडे नाव ऐकलेलं आम्ही. बाहेर सुद्धा त्यांनी खूप कामं केली. लोकांनी सांगितले की हे असे असे सागरभाऊ मुर्तडकर आहे का, त्यांनी आम्हाला आतापर्यंत त्यांना काही पद नसताना आमचे खूप कामं केलेले.
प्रभाग क्रमांक 10 मधल्या गोकुळवाडीत आपण आता आहोत. इथे काकू आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. काकू, ह्या प्रभागात काय समस्या आहेत तुमच्या?
काही नाही, आता आम्हाला थोडंसं नाही का लाईटी बिटी पाहिजे नाही का.
हा.
आणि आता कसे आधीचे मेंबर होते ना, तर ते काही असं 5 वर्षापर्यंत आले पण नाही का इकडं.
हा.
मग आता हे सागर मुर्तडकर आहे ना, त्यांनी आमचे खूप कामं केले नाही का.
हा हा.
देवाचे केले, देव नाही का, इथे एक मुंजोबाचं स्थान आहे तिथं नाही का, त्यांनी आम्हाला बांधून दिले, एक बोर दिली नाही का.
हा.
असं त्यांनी पुष्कळ कामं केले नाही का. परत पद नसताना हा त्यांनी कामं पुष्कळ केले नाही का, पद नसताना पण नाही का.
म्हणजे पद नसताना सुद्धा सागर मुर्तडकर हे काम करतायत.
आणि आधीचे मेंबरने तर आम्ही म्हणजे असं आलेच नाही इकडे 5 वर्षामध्ये नाही का. मग कचऱ्याची गाडी पण व्यवस्थित नव्हतीच येत नाही का.
बर.
आणि मग असं बोलून बोलून म्हणजे आता आता यायला लागली नाही का.
बर.
अजून थोडेसे
मग तुमचा कौल कोणाकडे? मुदस्सर शेख सुद्धा आहेत त्यांच्या अपोजिटला, चिन्नम आहेत, तर तुम्ही आता सागर मुर्तडकरांचं नाव घेताय, तर तुमचा कौल सागर मुर्तडकर यांच्याकडेच आहे का?
हा हा, म्हणजे आता त्यांनी केले ना काम, मग आता आपण आपल्याला प्रत्यक्ष आपल्याला म्हणजे त्यांनी दाखवलं नाही का बा काम करू नाही का.
हा.
आता मेंबरचं म्हणजे असं नाही नव्हते तरी पण त्यांनी केलं ना काम नाही का.
बर. अशी कुठली कुठली कामं केलीत अजून?
त्यांनी असं बोरचं केलं नाही का. अजून बालवाडीमध्ये पण लहान लहान मुलांना नाही का वह्या पुस्तकं दप्तर नाही का वाटले.
हा. बर.
आणि परत अजून म्हणतात नाही का तुमच्या काही अडचणी असल्या तर आम्हाला सांगा नाही का, असं म्हणतात ना ते नाही का.
बर बर.
मग आता दुसरे असं म्हणजे आधीचे होते ते काय असं आम्हाला कधी बोलले नाही, काही म्हटले पण नाही नाही का. मग तशी आठवण नाही फिरले, नाही ना, फिरलेच नाही ना, नाही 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 नाही, आधीचे नाही फिरले.
इथे प्रभागात फिरलेत का ते अजून? बाकीचे नगरसेवक जे उमेदवार आहेत ते नाही आले?
सर, प्रभाग क्रमांक 10 मध्ये काय काय अडचणी आहेत ज्या आता तुम्हाला पुढच्या उमेदवाराकडून अपेक्षित आहेत की त्यांनी त्या केल्या पाहिजेत?
जे आमचे समाजकार्य आहे, ते समाज मंदिर ते बांधून द्यावं, हेच इच्छा आहे.
अच्छा, अजून काही अडचणी? रस्ता, लाईट?
सर्व केलं आम्ही.
कोणी केलं हे?
अजून सागर मेंबर त्यांनी आमच्या बरेच सोय केल्या आमच्या.
आता ह्या प्रभागामध्ये जाधव आहेत, अजून मुदस्सर शेख आहेत आणि दुसरे म्हणजे सागर मुर्तडकर. तर या तिघांमध्ये तुमचा कौल, इथल्या नागरिकांचा कौल जास्त कोणाकडे?
मुर्तडकर.
बर, का बरं त्यांच्याकडेच का?
त्यांनी भरपूर कामं केले आमच्या इथं.
त्यांना तर कुठलं पदच नव्हतं.
नगरसेवक न करता तरी केले त्यांनी स्वखर्चाने.
स्वखर्चाने केले.
हो.
आजोबा, तुम्ही काय सांगाल?
तीच आमचीच तेच आहे.
ज्येष्ठ नागरिक म्हणून काहीतरी अपेक्षा असतीलच की तुमच्या?
काही अपेक्षा नाही, फक्त चांगले कामं करावं लोकांनी आलेले, आमचे एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही कोणाला मत देणार?
हे आपलं कमळला.
कमळलाच. बर, तुमचं काही म्हणणं आहे?
काही नाही, कमळच म्हणजे.
कमळच. तरुणी म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत प्रभाग क्रमांक 10 मधून?
तरुणीसाठी इथं चांगली CCTV कॅमेऱ्याची सोय पाहिजे. जसं अगोदरच्या मेंबरनी इथं तोंड बी दाखवलं नाही अजून, पण ह्यांनी पदावर नसताना सुद्धा बरेचसे कामं केलेत.
कोणी?
सागर मुर्तडकर यांनी. म्हणजे नाही का पदासाठी भरपूर कामं केले. लाडकी बहीणची KYC सेवा ती फ्रीमध्ये लावली. तसं बाकीकडं कसं पैसे घेऊन कामं होत होते, त्यांनी सगळं फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलं लेडीजला.
अच्छा, मग ह्या निवडणुकीत तुमचा कौल मुर्तडकर यांच्याकडे आहे असं म्हणायला हरकत नाही.
फक्त त्यांच्याकडेच आहे.
अच्छा.
पूर्ण गल्लीचा त्यांच्याकडे.
बर, अजून इथे या गल्लीमध्ये अजून काय काय त्यांनी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या इथल्या नागरिकांसाठी?
बोर घेऊन दिली, परत लक्ष देतात, विचारतात सगळ्यांना काय हवंय काय नकोय. परत मुंजोबाचं मंदिर आहे आमच्या इथं, त्याचं चांगलं बांधकाम केलं स्वखर्चानी, कोणाचं पाठिंबा नाही काय नाही, त्यांच्या स्वखर्चानी केलं नाही का.
बर.
आणि बऱ्याचशा सोय केल्या आणि अजूनही विचारतात. आणि आम्हाला म्हणजे पूर्ण गॅरंटी आहे, ते जर निवडून आले ना तर म्हणजे काहीच कमी नाही पडून देणार. इथं अभ्यासिका वगैरे ते बी करतील ते स्टुडंटसाठी.
स्टुडंटसाठी म्हणजे तुमची अभ्यासिका व्हावी ते अशी पण मागणी आहे.
हो. हा, म्हणजे लहान मुलांसाठी अभ्यासासाठी सोय नाही ना इथं, तर मग त्यांच्यासाठी ते अभ्यासिका पण करतील असं त्यांनी शब्द दिलाय आणि ते नक्कीच करतील.
बर.
कारण निवडून न येताही त्यांनी बरीचशी कामं केलेत.
अच्छा, ठीक आहे, thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
आता मावशींशी पण बोलूया. तर मावशी, काय सांगाल तुम्ही, प्रभाग क्रमांक 10 मध्ये काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आमच्या अपेक्षा एवढ्याच आहेत, कुणी जरी निवडून आलं ना आमच्या मुलाबाळांवर लक्ष द्यावं.
इथलं पाणी, रस्त्याची सोय वगैरे व्यवस्थित झाली आहे?
पाणी बिणी, हा, व्यवस्थित झाली. रस्त्याची सोय झाली, मंदिर चांगलं झालं आमचं. आता तेवढी बाळवाडी राहिली, तेवढी करून द्या.
आता नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत ते म्हणजे मुदस्सर शेख आहेत, दुसरे जाधव आहेत आणि हे मुर्तडकर एक आहेत, सागर मुर्तडकर. तर तुमचा कौल कोणाकडे? कोण?
मुर्तडकर.
मुर्तडकर.
हा.
बर, ठीक आहे.
त्यांनी आमची बिगर बोलता काम केले, चांगली सोय केली, मंदिर बांधलं.
आता प्रभाग क्रमांक 10च्या मंगलगेट परिसरात आहोत. इथे पण अनेक नागरिक आहेत, त्यांना सगळ्यांनाच आपण विचारणार आहोत की इथल्या समस्या काय आहेत आणि समस्या सोडवणारा उमेदवार या पंचवार्षिकला ते कोणाला निवडून देतात याकडे सुद्धा आपण लक्ष देणार आहोत. ताई, काय सांगाल, इथे समस्या काय काय आहेत?
आमचे समस्या हेच आहे, आम्हाला नळ नाहीये, पाणी नाही व्यवस्थित, लाईटी जातात, लाईटी राहत नाही. हे रस्ते बघा कसे खराब झालेले, पडन जडन कोणी याचा जबाबदार कोण राहील? आतापर्यंत जे नगरसेवक झालेले त्यांनी आतापर्यंत आमचं काही काम केलेलं नाही. आता जे मुर्तडकर होते भाऊ आमचे, त्यांनी आम्हाला राशन कार्ड करून दिलं, अजून तुम्हाला सांगते आधार कार्ड काढून दिले, ते सगळं मोफत मध्ये कुपन करून दिले, अजून तुम्हाला सांगते KYC करून दिली. परत तुम्हाला सांगते आता आमचं संजय गांधी निराधारचं होतं, त्याच्यासाठी आम्ही जो फॉर्म भरतो त्याच्यात सुद्धा आम्हाला त्यांनी फॉर्म भरून KYC करून दिली त्यांनी आम्हाला मोफत. आम्ही 100-100 150-150 रुपये घालायचे, पण त्यांनी आम्हाला फुकट करून दिलो.
आता ताई तुम्ही सांगा, मागच्या पंचवार्षिकला जे नगरसेवक होते त्यांनी कुठल्या कुठल्या समस्यांची पूर्तता केली?
आमची कोणचीच पूर्तता केलेली नाही, काही सेवा आम्हाला झालेली नाही. आम्ही मत सेवा मागितलो, नाळ्याचे पाईप टाकून मागितलो, नळाचं पाणीचं सोय करा म्हणलो, लाईटीचं करा, पण आमच्यापर्यंत हा हा म्हणतात, पण आमचे काय मनाबाबती इच्छा काय पूर्ण केलेली नाही.
ताई तुम्ही काय सांगाल?
नाही, ते म्हटलं तसंच नाही का, आतापर्यंत काहीच इथं सोय नाही झालेली आहे. रस्ते पण नाही व्यवस्थित आणि नाल्यांची पण नाही सोय आणि नळांची तर नाहीच नाही, पाण्याची तर सोयच नाही.
आता या प्रभागामध्ये सागर मुर्तडकर, त्यांच्यासोबत सचिन जाधव आणि मुदस्सर शेख असे तिघही टफ फाईट मध्ये आहेत. तर तुमचा कौल कोणाकडे इथल्या नागरिकांचा?
मुर्तडकर भाऊकडे आहे.
आता प्रभाग क्रमांक 10 मधल्या आडते बाजारात आपण आहोत. इथल्या पण नागरिकांशी चर्चा करूयात, महिलांच्या काय अडचणी आहेत, ओव्हरऑल काय अडचणी आहेत ते जाणून घेऊयात आणि इथे नागरिकांचा कौल कोणाकडे आहे हे पण आपण पाहूयात. काकू काय सांगाल, काय अडचणी आहेत?
आमच्या इथे गटारीचे काम कुणीच करत नाही, इथे पाण्याची सोय नाहीये, तर मग कुणी लक्षच देत नाही. सगळे निवडणुकीपुरते हात जोडायला येतात, पद नसतानाही सागर मुर्तडकरनी हे सगळे काम नियोजन लावलेले आहे.
बर,
पण कुणी लक्षच देत नाही ना बाकीचे.
याच्या आधी पंचवार्षिकला जे नगरसेवक होते ते इथे प्रचारासाठी आले, त्यांनी देखील आश्वासन दिलं होतं, मग त्यातलं कुठलंच आश्वासन पूर्ण झालं नाही का?
आलेच नाहीत ते परत आमच्याकडं. ज्या वेळेस त्यांचे मतदान असतात त्यावेळेस हात जोडायला आमच्या इथे येतात, नंतर ते लक्ष देतच नाहीत.
नमस्कार, मी हेमलता धात्रक. मी या वार्डला जसे राहायला इथं आले त्यापासनं बघते की रोड अजिबात व्यवस्थित नाही. दुसऱ्या ठिकाणी पाहिलं तर बोळीबोळीत रस्ते व्यवस्थित झालेले आहेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा टाईम व्यवस्थित नाही, पाणी व्यवस्थित येत नाही आणि या सगळ्या सगळ्या गोष्टी तर आहेच आहे. पण ह्या वार्डला जे कोणी आता पहिले उमेदवार राहिले त्यांनी कधी या वार्डला काही कधीच येऊन बघितलेलं नाही किंवा कोणतीही गोष्टीची दखल घेतली नाही त्यांनी. आणि आत्ता जे आमच्या वार्डला जे उभे आहे सागर भाऊ मुर्तडकर, तर ते नुसते या वार्डला उभे म्हणूनच नाही तर त्यांचं सगळीकडे नाव ऐकलेलं आम्ही. बाहेर सुद्धा त्यांनी खूप कामं केली, लोकांनी सांगितले की हे असे असे सागर भाऊ मुर्तडकर आहे का, त्यांनी आम्हाला आतापर्यंत त्यांना काही पद नसताना आमचे खूप कामं केलेले आहेत. म्हणजे ऐकून सुद्धा आम्हाला बरं वाटलेलं आहे.
आता जे मागच्या पंचवार्षिकला जे तुम्ही निवडून दिले होते उमेदवार, त्यांच्याकडे आता ते स्वतःहून नाही आले, पण इथले नागरिक कधी गेले नाहीत का? तुमच्या मागण्या घेऊन तुम्ही त्यांच्यापाशी गेले नाही?
भरपूर वेळेस गेले असतील, त्यांनी हो करतो असे म्हटले असेल, कारण त्यांनी कामच केलेलं नाही ना. म्हणजे समजून घ्यायचं, जर त्यांनी कामच नाही केलं तर त्यांचं कोणत्याही मागण्या पूर्ण करण्याची आपण काय अपेक्षा करू शकत नाही त्यांच्याकडनं. आणि जे सागरभाऊ मुर्तडकर आहेत त्यांनी जर पद नसताना ते एवढे कामं करतायत तर नक्कीच आम्हाला पूर्ण विश्वास आहे की ते पुढेही आमचे कामं करणारच आहे. म्हणून आमची खूप इच्छा आहे की त्यांनीच निवडून यावं. आम्ही सर्वजण एकमताने त्यांना मत देणार आहोत आणि त्यांना निवडून आणणार आहोत.
ठीक आहे. अजून इथे काही महिला आहेत, त्यांच्याशी पण बातचीत करूयात. काय सांगाल ताई, काय अडचणी आहेत या प्रभागामध्ये आणि तुमचा कौल कोणाकडे?
आमचा कौल तर सागर भाऊंकडेच आहे, कारण की आमच्या इथे कचऱ्याची व्यवस्था त्यांनी केली नाही. दरवेळेस मतदानाला येतात मागण्यासाठी, तर मग आम्हाला काय ते फक्त आम्हाला मत द्या तेवढ्या वर्षापुरतंच येतात. मग आम्ही कसं काय त्यांना मत देणार? कचऱ्याची व्यवस्था नाही, नाल्यांची व्यवस्था नाही, इथे कचरा पडतो, मग आमचे लहान लेकरं खेळत असतात, मग आम्ही त्यांना कसं काय मत देणार सांगा तुम्ही? आणि त्यांनी त्यांचं मतदान म्हणजे त्यांचं काही काम नसताना सुद्धा सागर भाऊंनी सगळं काम केलं. आम्ही फक्त त्यांच्याकडे जायचं, मागणी करायची, त्यांनी सगळे काम आमचे पूर्ण करून द्यायचे. मग आमचा कौल फक्त सागर भाऊंनाच असणार आणि आम्ही मतदान फक्त सागर भाऊंनाच करणार.
महिलांसाठी आतापर्यंत कोणी काही उपाययोजना केल्यात मागच्या पंचवार्षिकचे नगरसेवक जे उमेदवार होते
नाही, त्यांनी काही नाही केलं, पण सागर भाऊंनी आमच्यासाठी खूप काही केलंय.
तुमचा कौल कोणाकडे? आता तुमच्या अडचणी सांगा आम्हाला.
आमच्या इथलचा एकच व्यक्ती आहे, बाकी आम्ही कोणाला ओळखत, सागर मुर्तडकर फक्त, कारण की तो फक्त प्रभागापुरता व्यक्ती नाहीये. त्यांनी प्रभाग निप्तीमध्ये त्याचा म्हणजे इलेक्शन पुरता तो माणूस नाही, त्यांनी निप्तीमध्ये पण 3 किलोमीटरचा रोड करून दिलेला आहे तिथं. तुम्ही जाऊन तिथं बघू शकता. ते कामाचा माणूस आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे त्याच्यासोबत आहे.